विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी विज्ञानाचा अगदी सोपा असणारा विज्ञानाचा प्रयोग या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. हा विज्ञानाच्या प्रयोगाचं नाव आहे acid आणि base द्रावण ओळखणे. या ठिकाणी लिटमस पेपरच्या सहाय्याने आपण या ग्लासमध्ये असणारं द्रावण आम्लधर्मी आहे का आम्लारी धर्म आहे हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. चला, सुरुवातीला आपण निळा लिटमस पेपर घेऊया. एक नंबरच्या ग्लासमध्ये बुडून बघूया काय होते तर नो चेंज, निळाला निळाच आहे. नंबर 2च्या ग्लासमध्ये याच्यामध्ये देखील नो चेंज. बघा, हा निळा असणारा लिटमस पेपर या ग्लासमध्ये बुडवला असता निळ्याचा तांबडा लिटमस पेपर झाला. तर या द्रावणामध्ये निळा लिटमस हा तांबड्या रंगाचा झाला, म्हणजेच हे जे द्रावण आहे हे ॲसिडचं द्रावण आहे. म्हणजे आम्लधर्मी द्रावणामध्ये निळा लिटमस पेपर हा तांबड्या रंगाचा होतो, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. चला तर आता आपण लाल लिटमस पेपर बघूया. या द्रावणामध्ये बुडवला असता हा लालच राहिलेला आहे. या द्रावणामध्ये बुडवला असता बघा, हा तांबडा लिटमस पेपर या द्रावणामध्ये बुडवला असता हा आपल्याला निळ्या रंगाचा झालेला दिसून येतो. बघा, आपल्याला डॉक्टर अरेनियस आहे की जेव्हा लाल लिटमस पेपर हा निळा होतो त्यावरून समजायचं की ते द्रावण आम्लारी धर्मी आहे, म्हणजेच बेसिक द्रावण आहे असं समजायचं. आणि ज्या द्रावणामध्ये लिटमस पेपरमध्ये नो चेंज होत असेल तर ते द्रावण उदासीन द्रावण आहे, न्यूट्रल द्रावण आहे असं समजायचं. अत्यंत सोप्या पद्धतीने आपण लिटमस पेपरच्या साहाय्याने आम्लधर्मी द्रावण कोणतं आणि आम्लारी धर्म द्रावण कोणतं आणि उदासीन द्रावण कोणतं हे आपण या ठिकाणी अत्यंत सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी या प्रयोगामधून शिकलो आहे. असे नवीन नवीन तुम्हाला विज्ञानाचे प्रयोग जर पाहायचे असतील तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.